आपल्या शास्त्रामध्ये एवढं वर्णन केलेलं आहे याची कल्पना नाही. जसं आपण कोणताही जप करतो त्याच्या पहिले जसं सूर्यप्रकाश निघतो, सूर्याच्या पहिले सूर्यप्रकाश बाहेर येतो, नंतर सूर्य निघतो. म्हणजे शक्तीच्या पहिले, शक्तिमानच्या पहिले शक्ती बाहेर पडते, नंतर शक्तिमान येतो. त्याच प्रकारे भगवंताची शक्ती पहिली येते आणि नंतर भगवंत येतात. जसं राधा कृष्ण, सीताराम, लक्ष्मी नारायण, हरे कृष्ण, म्हणजे पहिले शक्ती येते. त्याच प्रकारे सगळ्या महिन्यामध्ये भगवंताची शक्ती ही जी कार्तिक महिना आहे त्याच्यामध्ये भगवंत गीतेमध्ये म्हणतात मासाना मार्गशीर्ष, जे डिसेंबर महिन्यामध्ये जे मास येते त्याला मार्गशीर्ष महिना, म्हणजे मार्गशीर्ष महिना हा कृष्णाचा प्रतीक आहे आणि कार्तिक महिना हा राधाराणीचा प्रतीक आहे. म्हणून पहिले हरे जे म्हटले जात आहे ते कोणता महिने? कार्तिक आहे. आणि जे कृष्ण आहे ते मार्गशीर्ष महिना. सीताराम घ्या, तसं भगवंत आणि भगवंताची शक्ती होऊ शकत नाही, पण भगवंताच्या पहिले भगवंताची शक्ती होऊन कृपा प्रदान करते. तर या महिन्यामध्ये कार्तिक ऊर्जा किंवा कार्तिक महिन्याचं महत्व, सगळ्या बारा महिन्याचे जे देवता आहेत त्याचे अधिष्ठाता देवता असतात प्रत्येक महिन्याचे. तर ह्या महिन्याची अधिष्ठाता धात्री जी आहे ती राधाराणी आहे. आणि ह्या महिन्यामध्ये बंपर लॉटरी असते. दीपावलीमध्ये असतं ना, शंभर रुपयाच्या वस्तू म्हणजे शंभर रुपये भरा आणि हजार रुपयाच्या वस्तू घेऊन जा, सगळं तुटून पडतात का नाही? हा, म्हणजे आवड थोडस द्यायचं आणि भरपूर घेऊन यायचं, आणि मग आपण सगळे बॅग भरून बिग बाजार मॉलमध्ये किंवा आणखी जिथे जिथे ते लॉटरीचं लागलं जातं, या महिन्यामध्ये बंपर असते. हजार रुपयाची वस्तू दहा हजार रुपये, दहा हजार घेऊन जा, हजार दहा हजाराची वस्तू लाखामध्ये घेऊन जा, लाखाची वस्तू हजार रुपयामध्ये बंपर लॉटरी असते. त्याच प्रकारे ही जो महिना आहे कार्तिक महिना, याला म्हणतो ऊर्जा व्रत. या महिन्यामध्ये आपण जे काही करू तर इथे भगवंताची कृपा भेटते. आमचे वरिष्ठ नेहमी सांगत असतात, या जगामध्ये काही काम करून घ्यायचं असेल घाबरू नका. ह्या महिन्यामध्ये जर एखाद्या बापाचं कोण काम करून घ्यायचं असेल तर बाप जर खडूस असेल किंवा कडू कडक असेल तर कधीच काम करून देत नाही. पण जेव्हा आईनं रेकमेंड केलं बाबा याचं काम करून द्या चिंट्या पिंट्याचं, तर बाप किती कडक असेल तर आईच्या शब्दाच्या पुढे नाही का जात नाही, एका मिनिटात काम होतंय. बरोबर ना? हे माझा तरी अनुभव आहे. हा हा एका मिनिटात काम होतंय. त्याच प्रकारे आपले बाप आहे ते भगवान कृष्ण आहेत. ते त्रिभंग स्वरूप लीलामध्ये ने बासरी वाजवत आनंदात राहतात, त्यांना आपल्याशी काही घेणे देणे नाही.
पण जेव्हा राधाराणी रेकमेंड करते की बाबा या भक्ताला घ्या, आणि म्हणून iskcon मंदिरामध्ये जेव्हा तुम्ही कधी जातात तर राधाराणी आशीर्वाद पोज मध्ये नसते, फुकटचा आशीर्वाद राधाराणी देत नाही, ती पहिले असं ही पोज मध्ये दाखवतात. तुम्ही पहिले असेल राधा श्याम सुंदर घ्या किंवा राधा माधव घ्या किंवा राधा मदन गोपाल घ्या किंवा राधा वृंदावन चंद्र घ्या, या पोज मध्ये काय राधाराणी शिकवते. यांची जेव्हा सेवा करता तुम्ही, मी जशी सेवा करते, जशी तुम्ही यांची सेवा केली तसंच मी तुम्हाला याच्याबद्दल रेकमेंड करेल, म्हणून ही पोज आहे. कारण भगवंत आपल्याकडे लक्ष देत नाही, पण राधाराणी सांगते जेव्हा तुम्ही यांची सेवा कराल तेव्हा मी असं यांना रेकमेंड करेल. त्यामुळे हा कार्तिक जो महिना आहे, भगवंत राधाराणी आपल्या भक्तांचं काय करते, रेकमेंड करते ह्या महिन्यामध्ये. म्हणून ह्या महिन्यामध्ये बंपर लॉटरी काय केलं पाहिजे, आईपेक्षा बाप प्रेमळ आहे, तर ह्या महिन्यामध्ये याचा लाभ घेतला पाहिजे. जे बाकीच्या महिन्यामध्ये त्याचं भेटत नाही, पण ह्या महिन्यामध्ये तुम्ही जे काही वस्तू करता, जी गोष्ट करता आध्यात्मिक जीवनामध्ये, त्याचा दहा हजार पटीने तुम्हाला फायदा भेटतो. असं पद्मपुराण, भागवत पुराण, ब्रह्मवैवर्त पुराणमध्ये याचं डिटेल्स वर्णन आपल्या ग्रंथांमध्ये केलेले आहे. म्हणून इथे काय केलं पाहिजे या ऊर्जा व्रत मध्ये, या महिन्यामध्ये काय केलं पाहिजे, तर आचार्य सांगतात काही गोष्टी केल्या पाहिजे आणि काही गोष्टीचा त्याग केला पाहिजे. सगळ्यात महत्वाचे या महिन्यात तपस्या केली पाहिजे. तपस्या म्हणजे काय, तर तीन प्रकारची, मानसिक, वाचिक आणि कायिक. मानसिक म्हणजे कोणाबद्दल वाईट विचार नाही केला पाहिजे. आपण लोक सगळे उपवास धरतो, पण पोटाचा उपवास धरणं सोपं आहे, पण मनाचा आणि तोंडाचा उपवास धरणं कठीण आहे. मनाबद्दल कोणाबद्दल वाईट विचार करू नका, वाईट बोलू नका. पोटाने उपाशी राहणं सोपं असतं हो, पण मनामध्ये आणि तोंडामध्ये धरणं तो उपवास सगळ्यात महत्वाचा असतो. माकडे बी दिवसभर उपवास राहतो, त्याला देव देव भेटतो का नाही? आपल्याकडे काय उपवास म्हणजे काय, लोक मरणाचा खात्यात म्हणतात उपवास आहे मला, उजर वजन कमी व्हायला पाहिजे, वाढतंय त्यांचं. मला त्या विषयाकडे नाही त्याचं, माझं काय म्हणणं आहे की याच्यामध्ये तपस्या म्हणजे की वाचिक काय असली पाहिजे, काही काय तर सगळ्यात म्हणजे ह्या शरीराने सकाळी या महिन्यामध्ये ह्या महिन्यामध्ये स्नान करण्याचं महत्व खूप दिलेलं आहे. ब्रह्ममुहूर्त, ब्रह्ममुहूर्त म्हणजे साडेचार नंतर, चारच्या नंतर ब्रह्ममुहूर्त चालू होतोय. काही जणांचा ब्रह्ममुहूर्त साडेआठला चालू होतोय, नाही नाही, ब्रह्ममुहूर्ताचा स्पेसिफिक टाइम किती असतो, चार ते सकाळी सहा वाजेपर्यंत, सहाच्या नंतर नसतो. ह्या महिन्यामध्ये कोणी स्नान करतोय त्याला हजार पटीनं पुण्य प्राप्त होते. नुसतं आंघोळ केलं ना, मग आंघोळ कशी करतात, तर ती आंघोळ करताना नद्याचं स्मरण केलं पाहिजे. कोणत्या? गंगा, गोदावरी, नर्मदा, सिंधू, कावेरी, यमुना, सरस्वती. तुम्हाला एवढा मंत्र पाठ नसेल तर गंगा गंगा गोदावरी गोदावरी जे तुम्हाला नद्याचं नाव आहे, नुसतं सकाळी स्मरण केलं. अंगाचं नुसतं पाण्यानं आंघोळ होत नाही. जे राधागोविंद महाराज एका प्रवचनामध्ये म्हणतात, लोक आजकाल स्नानच करत नाही, नुसतं पाण्यानं स्नान करू होत नाही, तर मांत्रिक स्नान केलं पाहिजे, ते खरं स्नान आहे. काही जणांचं भाग्य असेल, जवळ नदी असेल तर स्नान करू शकतात, पण नसेल तुमच्याकडे तर तुम्ही प्रत्येक तांब्या पाणी घेताना किंवा मगा घेताना त्या नद्याचं स्मरण केलं पाहिजे सकाळी ब्रह्ममुहूर्तावर. त्यानंतर सकाळी उठल्यानंतर स्नान झालं पाहिजे. त्याच्यानंतर देव देवपूजा केली पाहिजे. भगवंताचे जे काय अर्चे वगैरे त्यांची वर्शिप केली पाहिजे, त्यांना स्नान घेतलं पाहिजे, वस्त्रदान केलं पाहिजे. त्याच्यानंतर तुळशीची पूजा केली पाहिजे, तुळशीला पान जलदान केलं पाहिजे, तिला अगरबत्ती दीप अर्पण केलं पाहिजे, तिला प्रदक्षिणा घातल्या पाहिजे. त्याच्यानंतर एवढं झाल्यानंतर आरती, भगवंताची तुळशी आरती झाल्यानंतर जप केला पाहिजे उठून. आणि जप कसा स्पष्ट उच्चारून केलं पाहिजे सकाळी सकाळी जप. आणि जप केल्यानंतर भागवताचं वाचन केलं पाहिजे. एवढं जर केलं, जप केलं तर हजार पटीनं फायदा होतो या महिन्यामध्ये, हजार पटीनं. म्हणजे एक माळा केली तर एक हजार फळ माळ्याचं भेटतं. म्हणजे याचा अर्थ एकच करायचा असं नाही बरं, नाही तर कलियुगातले लय भामटे लोक आहेत. हा, म्हणजे एक केलं एवढं होतं, मग अरे जरा जास्त कर ना. हा, आता कोणी बँकेत इन्व्हेस्टमेंट करायचे असेल, शंभर रुपयामध्ये तुम्हाला हजार रुपये भेटणार आहेत, तुम्ही इमानदारीत एक हजार रुपये इन्व्हेस्टमेंट करणार का? जेवढं जास्त आहे तेवढं इन्व्हेस्टमेंट करता. भगवत भक्तीमध्ये तेवढंच आहे. म्हणून इथे सकाळी एक्स्ट्रा जप केले पाहिजे, उठलं पाहिजे, त्याच्यामध्ये ग्रंथ वाचन केले पाहिजे. ग्रंथ कोणते? वेदव्यासन आहे, श्रीमद भागवतम आहे, भगवद्गीता आहे, रामायण आहे, महाभारत आहे, हे प्रामाणिक ग्रंथ वाचन केले पाहिजे. आणि त्यानंतर एक महिना विशेष करून सकाळी सकाळी नंतर भक्ताचा संघ केला पाहिजे. भक्ताचा संघ म्हणजे काय? येऊन ढकण्यासारखं गप्पा मारायच्या का? गलीत काय चालू आहे, राजकारण, धुळ्याला काय चाललंय, आता इलेक्शनला कोण चाललंय, अरे गावचं धुणं धुण्यात काही उपयोग नाही. भक्ताचा संघ म्हणजे काय की एकत्र होऊन कथा, कृष्ण कथा कशा चर्चा झाल्या पाहिजे, श्रवण कीर्तन कसं झालं पाहिजे याच्याबद्दल चर्चा झाली पाहिजे. आणि ते संघ, कारण का भगवंताला अर्जुनाने प्रश्न विचारलाय, भगवंता तुमच्या भक्ताचं लक्षण काय, कसा संघ घ्यायचा? भगवंत चतुर्श्लोकी भगवतीमध्ये म्हणतात, मच्चिता मद्गत प्राणा बोधयंत परस्परम कथयंतचे माम नित्यम तुष्यंतीच रमंतीचे. भगवंत क्लिअर करता, माझे भक्त भेटलात ना दोन, मच्चित्ता मद्गत, त्यांचं चित्त माझ्यामध्ये आलं, त्यांचा प्राण माझ्यामध्ये, बोधयंत परस्परम, काय चर्चा करता एकूणामध्ये परस्पर चर्चा करता, कशाची? कथयंतस्य माम नित्यम, माझ्या कथाबद्दल. कसं? माम नित्यम, नित्य म्हणजे इटर्नल. आणि हे केल्यानंतर काय होईल? भगवंत अर्जुन प्रश्न विचारतो, असं काय होईल?
तुष्यंतीचे रमंतीचे, त्यांना संतुष्टी वेळ आणि रमण होत आहे, हे सकाळी भक्तांचा संग केला पाहिजे. त्याच्यानंतर एक महिना विशेष करून ब्रह्मचारी व्रताचं पालन केलं पाहिजे. पती पत्नी एक महिना दूर राहिलं पाहिजे. आणि या महिन्यामध्ये जास्तीत जास्त शारीरिक मानसिक तपासाचं फळ भेटते. त्यामध्ये जे तुळशी असेल, भगवंताला जास्तीत जास्त तुळशी दल अर्पण केलं पाहिजे भगवंताच्या नावाचा जप करून. म्हणजे केशवा, जसं तुम्ही उडुपी कृष्णाला जाताना तिथे भक्त रोज किती हजार पाचशे एक, तो तुमच्याकडे एक एवढं नसेल तर पाचशे एक नसेल शंभर एक एकावन्न तुळशी दल अर्पण केलं पाहिजे. आणि शालिग्राम असेल तर शालिग्राम. आणि सकाळ संध्याकाळ deep daan केलं पाहिजे. राधा दामोदर आहेत, तुळशी महाराणी, राधा दामोदर जे आहेत, राधा गोपीनाथ, जे तुमच्याकडे विग्रह फोटो असतील त्यांना तुम्ही केलं पाहिजे. आणि शक्यतो शक्य असेल दररोज मंदिरात गेलं पाहिजे. मंदिरात रोज रोज काय गेलं पाहिजे? जिथं प्रेम असेल तर माणूस सारखं वारंवार जाते. आता पैसा कमवायचा असेल तर ड्युटीला जावं लागतंय, ज्ञान घ्यायचं असेल तर शाळेत रेग्युलर जावं लागतंय. तसं भगवत प्राप्ती करायची असेल रेग्युलर मंदिरात गेलं पाहिजे. मला एका स्त्रीने प्रश्न विचारला, का महाराज सारखं सारखं मंदिरात जाण्याची गरज? म्हणलं माताजी तुम्हाला माहेर आहे का हो? म्हणले हो आहे ना महाराज. किती वेळा जातात? म्हणजे प्रभूजी महाराज जेव्हा वेळ जाते तेव्हा जातात. मग का बरं जातात? माझं प्रेम आहे, भावावर आहे, बहिणीवर बहिणीवर आहे. भले ते भाऊ भाऊचं विचारणार नंतरची गोष्ट, हा, पण जाते का? नॅचरली आकर्षण आहे त्या गोष्टीच्या प्रती. त्याच प्रकारे भगवंताच्या प्रती नॅचरली आकर्षण असेल ना तर वारंवार आपण येऊ. मला हाच प्रश्न एकदा एक विचारला, का हो दरवर्षी वृंदावनला जातात, मायापूरला जातात, का बरं? त्याला म्हणलं याच्यासाठी जातो की भगवंताला दाखवतो, भगवंता माझं तुझ्या प्रेम आहे, म्हणून माहेराला जसं वारंवार जातात तसं मी वारंवार दाखवून जाण्याचं कारण हे दाखवतो भगवंता की मला तू आवडतो म्हणून तुझ्याकडे. आणि भगवंत काय विचार करते, हे सारखा सारखा माझ्याकडे येतोय, याचा अर्थ याला माझ्याशी प्रेम आहे. म्हणून मंदिरात जाणं असो, वारंवार जप करणं असो, ग्रंथ असो, हे कशाचं प्रतीक आहे? भगवंताच्या प्रती प्रेम असलेलंच प्रतीक आहे. आणि ते कशातून दिसतंय? आपल्या कृतीतून दिसलं पाहिजे. म्हणून हे केलं पाहिजे ह्या बंपर लॉटरीमध्ये ह्या महिन्यामध्ये. आता आता करायचं काय ते सांगितलं, नाही करण्याचं काय केलं पाहिजे ह्या महिन्यामध्ये? तर शास्त्र सांगतंय ह्या महिन्यामध्ये मन वाचा आणि कायानं पाप करण्याचं थांबलं पाहिजे. मनाबद्दल कोणाचा द्वेष करू नका, वाईट चिंतन करू नका, वाणीबद्दल कोणाबद्दल कसे शब्द काय दोष. आता जसं मी आंघोळीला जात होतो आणि आंघोळीला जात असताना मला इथं काहीतरी कल ऐकू आलं, मला सत्संगाच्या पहिले सुरुवात झाली बाबा, नंतर कळालं एक्स वाय झेड काहीतरी झालं असेल. हा, तर तिथे जिथं शांत बसल्याने तुमच्या बोलण्याने जेवढे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही ना, तुमच्या शांत बसल्याने प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात बरं, हे मी अनुभवातून सांगतो तुम्हाला. म्हणून ह्या महिन्यामध्ये शक्यतो काय करायचं, वाचन कोणाला काय मारा दुनिया मारायची, मग शांत बसा.
मौनम सर्वदा सुखी हा शब्द म्हटलेला आहे. मौन व्यक्ती आहे ना तो सगळ्यात सुखी आहे. आणि त्याच्यानंतर काया, कायानं नाही का काही वाईट कृत्य करू नका. एक महिना, ह्या महिन्यामध्ये तुम्हाला जी आवडती गोष्ट आहे त्याचा त्याग करा. कोणाला गोड आवडतं खायला, एक महिना कमी खा, काही फरक पडत नाही. एखाद्याला चटपट खायला आवडत असेल, जी डांगर दुधी नका सोडू तर काही लोक लय भामटेत, म्हणा मला असं आवडत नाही कारलं महाराज मी खातच नाही, काय कारलं सोडलं मग याच्या पहिले खात नव्हतं, एक महिना कारलं खाणं सोडून जी तुमची प्रिय गोष्ट आहे तिचा त्याग केला पाहिजे. कलियुगातले लोक एवढे नमुने लोक भेटलेले आहेत तर कुठून काय कारण काढणं भरोसा नाही. जी आवडती गोष्ट आहे ती भगवंताचा त्याग केला पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचे, ह्या महिन्यामध्ये एक उपवास करा. कोणता माहित आहे? रेडी आहेत का तुम्ही? आवाज जोरात नाही आला बुवा. बघा, राधा दामोदरनं आणि प्रभुपाद नाही आणि ऐकलंय बरं, सगळ्यांना हरिबोल म्हटलं, ज्यांना नाही म्हटलं ते पण आहे भगवंतानं ऐकलंय. एक महिना मोबाईलकडे पाहणं कमी करा. हा, तुम्हाला हरिबोल करायला बरं वाटलं, हा ते ऐकलंय, करा कमी तेवढा काय ते याच्या त्याचा कचरा पाहून काय होत नाही. मोबाईलमध्ये भगवत कथा आहे का, ग्रंथ ते वाचा ठीक आहे, पण त्याच्यामध्ये प्रजल्प असं भगवंतापासून दूर जाणार नाही अशा गोष्टी टाळा. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचे निंदा, द्वेष ह्या गोष्टी पण शक्यतो शक्यतो म्हणजे नाहीच्या बरोबर कमी करा. कारण जे संस्कार आपण करतो ह्या जगामध्ये कार विकत घेता येते पण संस्कार विकत घेता येत नाही. आणि म्हणून संस्कार दोन प्रकारचे असतात, एक सकारात्मक, नकारात्मक. तुम्ही ह्या महिन्यामध्ये नकारात्मक संस्कार जडवले तर तुम्हाला नकारात्मक एनर्जी तुम्हाला भेटणार आहे, आणि तुम्ही सकारात्मक एनर्जी डेव्हलप केली तर तुम्हाला सकारात्मक एनर्जी भेटणार आहे. तुम्हाला तुमची एनर्जी कशावर टाकायची, पॉझिटिव्ह मध्ये टाकायची की निगेटिव्ह मध्ये टाकायचे, हे तुमचा रिझल्ट त्याच्यावर आधारित असणार आहे. म्हणून शास्त्र काय सांगतंय की एक एक वारंवार गोष्ट करणं, त्याच्यातून संस्कार आणि संस्कृती घडते. संस्कृती घडण्यासाठी संस्कार कल्चर प्रोग्राम नाही होत, संस्कृती संस्कार हे व्यक्तिगत जीवनाच्या पालनातून संस्कृती घडते. म्हणून कसं, जसं एखादा बोर पाडला असेल, एका ठिकाणी ड्रिल करीत गेला तुम्ही, तुम्ही दहा ठिकाणी ड्रिल पाडले तर पाणी नाही भेटणार, पण एका ठिकाणी जेव्हा तुम्ही ड्रिल करता तर पाणी लगेच भेटणार. त्याच प्रकारे एकच गोष्ट संस्कार तुमच्या मनावर, तुमच्या वाचेवर, तुमच्या कानावर लावतात ना, वारंवार वारंवार करतात ना, तर एक दिवस ते काय होतात माहितीये का, त्याच्यातून ती गोष्ट उत्पन्न बाहेर होते. निगेटिव्ह बोलत राहा, निगेटिव्ह कार्य करत राहा, जेवढा निगेटिव्ह करतात निगेटिव्ह संस्कारातून निगेटिव्ह गोष्ट भेटणार आहे. पण जेवढे तुम्ही संस्कार पॉझिटिव्ह टाकता, वारंवार जप करताना हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे, आणि त्यानुसारच तुमची ती संस्कृती बनते आणि त्या संस्कृतीमुळे संस्कार वाढतात आणि संस्कारामुळे संस्कृती घडते. इंटरडिपेंडन्स आहे ह्या गोष्टी. म्हणून इथे ह्या महिन्यात दृढ निश्चय असलं पाहिजे. दृढ निश्चय, जेवढं तुम्ही दृढ निश्चय असाल भगवत भक्तीमध्ये तेवढं तुम्हाला नाही का होतं. तीन गुण असतात ह्या महिन्या म्हणजे आपल्या आध्यात्मिक जीवनात, सत्वगुण, रजगुण, तमगुण. जे सत्वगुणी जे रजगुणी लोक आहेत ना, ते किती जरी सांगितलं ह्या महिन्यामध्ये बघा त्यांचे दृढ निश्चय कसे असतात. ते पैसा कामामध्ये एवढे तळमळ करते त्यांना काही सुचत नाही. तुम्ही सत्संगाला बोलवा, नाही हो बिझनेस आहे, काम धंदा आहे, नोकरी आहे, भले रिकामे गप्पा मारीत बसते, मॅच बघत बसते, पण रजगुण त्यांना येऊ देत नाही इथं. सेकंड आहे तमोगुणी. तमोगुणी म्हणजे काय, स्वप्न असेल, देखेंगे करेंगे होएगा चलेगा, आळसी, आज का काम उद्या, उद्याचं काम परवा करू, किंवा स्वप्नात असला हरी तर देईन खटल्यावरी, लय भारी. यांची फिलॉसॉफी ऐकाव, जेव्हा ते प्याला बसतात ना, आपलं तत्वज्ञान फेल जातं त्यांच्यावर. अरे भारी भारी बोलतात, असे त्यांना उपदेश वा. आम्हाला तर माझा मित्र रात्री, शाळेतले मित्र येत, रात्री बाराच्या नंतर मला फोन करतात, झोपला का नाही, म्हणलं रात्रभर गोट्या खेळत बसतो. हा, म्हणजे सांगण्याचा मुद्दा असा आहे, तमोगुणीचे लोक आहेत. आणि सत्वगुणी मनुष्य काय असतो, तो आपला फोकस असतो. तो म्हणतो नाही, माझ्या जीवनामध्ये ही गोष्ट मला प्राप्त करायची असेल, मग त्याच्यामध्ये तो डायव्हर्ट होत नाही. आणि त्याला म्हणतात अम्बिशन्स, महत्वाकांक्षा. आणि भगवत भक्तीमध्ये महत्वाकांक्षा काय असले पाहिजे, मला भगवंताचं प्रेम प्राप्त करणं, आणि त्या प्रेमाला लागणाऱ्या गोष्टी कोणत्या आहेत, काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे. त्यासाठी ह्या महिना, याला चॅलेंजिंग महिना म्हणतात कार्तिक महिन्यामध्ये. होय हाय मायकेलाल, तीस महिन्याचा चॅलेंज स्वीकारणारा, की तीस महिन्यामध्ये मी सकाळी साडेचार ला उठेल, रोज हरे कृष्ण महामंत्र जप करेल, मी रोज भागवत वाचेल. ह्या जगातला चॅलेंज घेणारे भरपूर असतात हो. माझे कॉलेजमधले मित्र वेगवेगळे चॅलेंज घ्यायचे दोन महिन्यात. आता पुढचं तुम्ही समजला असाल, हा दोन ते तीन महिन्यात म्हणजे कोणाचं काय काय चॅलेंजेस असतात. बिझनेस वाल्याचं चॅलेंज वेगळं, पोरांचे कॉलेज चॅलेंज वेगळं, घरातल्या माताजींचे चॅलेंजेस वेगळे. हा? पण भगवत भक्ताचं चॅलेंज काय असलं पाहिजे, आव्हान. मी तीस महिन्यामध्ये don't compromise, मी काही कॉम्प्रोमाइज करणार नाही. आणि तू कोण घेऊ शकेल, जो मायकेला नाही. माईक हे माईकचा मायकेला नाही बरं, जो खरंच करून दाखवतो त्याला मायकेलाल म्हणतात. म्हणून ह्या महिन्यामध्ये तीस दिवसाचं आव्हान स्वीकारा आणि ह्या तीस दिवसामध्ये तुम्ही ह्या गोष्टी करता तर याच्यामध्ये ती तुमची एनर्जी आहे ना, ती तुम्हाला कामाला येते. मी तुम्हाला हे का सांगतोय, जसं गाय असते ना, दिवसभर खाते, बैल दिवसभर खातो पण रात्री रवंथ करतो. त्याच प्रकारे तुम्ही जेव्हा शरीरामध्ये मनामध्ये ताकद असते ना, तर ह्या गोष्टी जेवढ्या तुम्ही घेतात ना, आणि तुमच्या जीवनामध्ये असा कधी प्रसंग आला ना, वारंवार ती पॉझिटिव्ह एनर्जी येऊन तुम्ही ते रवंथ करून त्या निगेटिव्हला तुम्ही बाजूला सरकतात. निगेटिव्ह गोष्ट खातान तर निगेटिव्ह बाहेर पडणार आहे, पॉझिटिव्ह खातान तर पॉझिटिव्ह बाहेर पडणार आहे. म्हणून ह्या तीस दिवसामध्ये तुम्ही भगवत भक्ती, विशेष कार्तिक महिना नाही का, ऊर्जा व्रत करा. प्रामाणिकता आणि गंभीरता, दोन गोष्टी. प्रामाणिकता ही माझ्या प्रभुपादांच्या प्रती, राधा दामोदराचे, आणि गंभीरता, गंभीरता काही असो, थंडी आता उन्हाळा आहे, थंडी असो काही असो, मी मंगल आरती अटेंड करणार, जप करणार, भागवत वाचणार. आणि हे जेवढं तुम्ही करता निश्चित तुम्हाला आध्यात्मिक जो अनुभव आहे, अनुभूती ती त्याच्यातून प्राप्त होईल. तर हे झालं कार्तिक महिन्याचं.